TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, TK9 news मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले. TK9 news परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहराचे माजी नगरसेवक व उद्योजक, धारीवाल समर्थक, शुभेच्छुक संजय दत्तात्रय देशमुख.
नमस्कार, मी संजय दत्तात्रय देशमुख. शिरूर शहरातील सर्व नागरिकांना श्री प्रकाश भाऊ रसिकलालजी धारीवाल यांच्या वतीनं दीपावलीच्या आणि नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्याचप्रमाणे छत्रपती कॉलनी, इंदिरा वसाहत, गोपाळ वस्ती, पाबळपाटा, गुरुकुल सोसायटी, वाडा कॉलनी, इसवे नगर आणि परिसरातील नागरिकांना मी आणि माझ्या देशमुख कुटुंबियांच्या वतीनं सुद्धा मनपूर्वक दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चितपणे मला या ठिकाणची सेवा करण्याची संधी द्या, अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.